महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील प्रियंका इंगळेनं आपल्या भारताचं नेतृत्व केलं आणि एका जगाच्या इतिहासात आपलं महाराष्ट्र सुद्धा महाराष्ट्राचं नाव सुद्धा कोरलं गेलं. विश्वविजेता खो खो भारत पहिला पहिला विश्व चषक. दोन्ही हात जोडून बेटा नमस्कार करा. जोरदार टाळ्या वाजून तिचं अभिनंदन करूया मित्रांनो. तिने आपलं धडगाव तालुक्याचं नेतृत्व केलंय. धन्यवाद. या ठिकाणी आपल्या या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन म्हणून दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. तर
सिसा वर्सेस खुंटामुडे.
उद्घाटन नंबर पहिला सामना होणारा सामना आहे केंद्र सिसा आणि केंद्र खुंटाबावडे एक चुरशीचा सामना होणार आहे खो खो.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या विद्यार्थ्यांना मिळवलेलं आहे. कांस्य पदक देऊन त्यांचा गुणगौरव माननीय श्री गोवालदादांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. प्रमाणपत्र व कांस्य पदक त्याच्या गळ्यात घालून स्वागत सन्मान करतायत.
त्यानंतर
शंभर मीटर धावणे तृतीय क्रमांक.
त्यानंतर द्वितीय क्रमांक रवींद्र बावरा मांडवे आणि सन्माननीय केंद्र प्रमुख. तर या द्वितीय क्रमांक मिळवलेल्या धावपटूला या ठिकाणी सिल्वर मेडल आणि सर्टिफिकेट प्रदान करून आदरणीय खासदार साहेबांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी त्यांचा सन्मान त्यांचा या ठिकाणी केला जात आहे. प्रथम क्रमांक गणेश राजा पाडवे, प्रथम क्रमांक गोल्ड मेडल, ज्याने प्रथम क्रमांक पटकावत गोल्ड मेडल पटकावलेला आहे शंभर मीटर धावणे.
अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी करून या विद्यार्थ्यानं शंभर मीटर मध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय. व्यक्ती शाळेचा हा विद्यार्थी गोल्ड मेडल देऊन त्याचा स्वागत सत्कार माननीय श्री गोवालदादा पाडे करत आहेत. स्काउट क्लब को.
त्यानंतर चिंगी बाबा तृतीय क्रमांक धनाजी.
मेडल. प्रथम क्रमांक प्रांजल हिम्मत पावरा, जुने धडगाव.
प्रांजल हिम्मत पावरा, जुने धडगाव, गोल्ड मेडलची मानकरी. नावडे सर आणि त्यांची टीम, जुने धडगाव केंद्र शाळा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारत आहेत. स्काउट क्लब को
फरीपाडा असली शाळेचा विद्यार्थी, त्यांना तृतीय क्रमांक शंभर मीटर धावण्यामध्ये पटकावलेला आहे. त्यानंतर वेदांत पावरा, तोरणमाळ केंद्र, द्वितीय क्रमांक, silver medal. Silver silver
silver medal देऊन त्याचा गुणगौरव करताय.
Gold medal. टाळ्या जोरदार टाळ्या होऊन जाऊयात.
नावडे सर, उशिरा चालू होऊ नका. लवकर
उपस्थित आपले आमदार साहेब आले होते, आमदार आमशा दादा, गणेश दादा आले होते व इतरही मान्यवर आहे व्यासपीठावर, सर्वांचं नाव घेऊ शकत नाही. आपल्या सर्वांना नमस्कार आणि आयोजक त्यांनाही नमस्कार. मला वाटतं की आपले जे विद्यार्थी मित्रच आहे माझे <laughs> पद्धतीने चाललं आहे. अक्कलकुवाला झालं होतं, तिथे हजर नाही राहिलो. अ, अक्राणी तालुक्यात ही स्पर्धा घेण्यात आली आणि आज मी हजर आहे. त्याचबरोबर मला वाटतं की जिल्हास्तरीय होणार आहे, जे जे विजेता आहेत त्यांचं जिल्हास्तरीय पार्टिसिपेट करावं लागेल त्यांना. आता जास्त करून विद्यार्थी म्हणून जास्त काय भाषण नाही करत, पण एवढंच सांगतो विद्यार्थ्यांना की जे उत्साह आहे तुमच्यामध्ये ते तसंच राहू द्या. भाषण ऐकायला आले नाही आहे, तुम्ही भाषण पण करणार नाही, पण जी ऊर्जा आहे, जे उत्साह आहे ते कायम ठेवावी असं मला वाटतं. खेळ खेळणं थांबवलं म्हणून म्हातारा होऊन जातो माणूस, म्हणून खेळ खेळतच राहायला पाहिजे.
व्यायाम करत राहायला पाहिजे. काही असो, तिथे मला पुढे असेल, काय असेल, स्पर्धा असेल, मला बोलवण्यात यावं असं मी विनंती करेल. पोरांना पोरांचं मनोबल वाढवणं, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवणं हीच भविष्य आहे, हीच भविष्याची पिढी आहे. आणि आपण जेव्हा स्पोर्ट्समध्ये एवढं लक्ष देतो त्याचबरोबर आपल्या शिक्षणावरही लक्ष द्यायला पाहिजे. शिक्षणही तित-, तेवढंच महत्त्वाचं आहे आणि शिक्षणावरती जास्त भर देणं मला वाटतं विद्यार्थ्यांनी गरज आहे. शिक्षण कधी संपत नाही. शिक्षणावरती, अ, दररोज काही ना काही नवीन घडत असतं, पण शिक्षणावर ध्यान, अ, लक्ष केंद्रित करणं खूप महत्त्वाचं आहे. स्टेडियमसाठी मागणी केली, खासदार निधीतून मी काय मदत करता येईल निश्चितपणे करेल. माझाही विचार आहे काहीतरी स्पोर्ट्सचं काय देता येईल. खासदार निधी भरपूर कमी असतो, पण केंद्रातून काय निधी आणता येईल. अ, माझं पत्रही देणार की निश्चितपणे राज्यस्तरीयवरती काय अजून काही इथे, अ, प्रोग्राम आणता येईल, स्ट-, स्टेडियम आणता येईल, ग्राउंड आणता येईल, काहीतरी करता येईल असं माझा प्रयत्न चालूच आहे. निश्चितपणे करणार आहे. तुमचे काय मागण्या असेल तेही पूर्ण करू. पण आज मला इथे आमंत्रित केल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. धन्यवाद. यानंतर.